26 जून रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास शहरातील निमझरी नाका परिसरात सुरू असलेल्या डिसेंट कॅफेवर शिरपूर शहर पोलिसांनी छापा टाकला असता तरुण तरुणी आक्षेपार्ह अवस्थेत आढळून आल्याने कारवाई करण्यात आली. या प्रकरणी कॅफे मालक आदित्य पितांबर पाटील, राहणार सिद्धार्थनगर शिरपूर, याच्या विरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील निमझरी नाक्यावर तळमजल्यावर असलेल्या डिसेंट कॅफेमध्ये तरुण तरुणींना अनैतिक कृत्यासाठी कंपार्टमेंट तयार करून तासाप्रमाणे पैसे आकारून भाड्याने दिली जात असल्याची गोपनीय माहिती शहर पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांना गोपनीय माहिती मिळाली होती. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सदर ठिकाणी पोलीस पथकाने छापा टाकला असता डिसेंट कॅफेमध्ये कंपार्टमेंट तयार करून त्यात गाद्या आणि तकिया आढळून आलेत. तसेच छापावेळी एका कंपार्टमेंटमध्ये एक तरुण मुलगा आणि एक मुलगी अश्लील अवस्थेत आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल पौर्णिमा पाटील यांनी तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेंद्र रोकडे हे करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.